आमचे लोक नागपूरमध्ये जाऊन त्या एकदा सीएम साहेबांना पण भेटलेत. हे सर्व सर्व लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्याला पैसे इमिजिएटली मिळतील, आपण काम चालू ठेवावं. पण आम्ही चालू ठेवले, पण त्यानंतरही कुठलाही पैसा रिलीज झाला नाही. आमच्या लोकांकडच्या डोक्यावर जीएसटी डिपार्टमेंट, बँक हे सर्व तलवार घेऊन उभे आहेत. आमच्या लोकांचे अकाउंट एन पी ए होत आहेत. आमचे लोक आपल्या स्टाफला पगार देऊ शकत नाहीये. या परिस्थितीमधला ला प्रदर्शित करण्यासाठी की आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने इमिजिएटली रिलीफ द्यावं. त्यांना जर लाडकी बहीणवर एवढा भरोसा असेल तर ठेवा, पण आमच्याकडे आमच्या आमच्यासाठी जे काय करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायची आहेत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने आम्हाला पेमेंट द्यायला, इन टाइम पेमेंट द्यायला त्याची व्यवस्था करावी.
तुम्हाला अशा पद्धतीचा इशारा द्यायचा सरकारला?
सी मोठी गरज यासाठी पडली की आजच्या दिवशी महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या डिफरंट डिपार्टमेंटमधून नव्वद हजार कोटी रुपयापेक्षा जास्त या अमाऊंट पेंडिंग आहेत आणि यामध्ये पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये शेहेचाळीस हजार हा मेन आहे आणि बाकी इरिगेशन डिपार्टमेंट, ग्राम ग्राम विकास road, urban development ministry, irrigation हे सर्व त्यामध्ये सामील आहेत. आणि हे गरज का पडली की आम्ही हा हा मॅटर घेऊन दोनदा पब्लिक वर्क डिपार्टमेंटच्या सेक्रेटरींना, दोनदा पब्लिक वर्क डिपार्टमेंटच्या मिनिस्टरना, दोनदा डेप्युटी सीएम आणि जे या राज्याचे वित्तमंत्री पण आहेत त्यांना भेटलो आहेत. आमचे लोक नागपूरमध्ये जाऊन त्या एकदा सीएम साहेबांना पण भेटलेत. हे सर्व सर्व लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्याला पैसे इमिजिएटली मिळतील, आपण काम चालू ठेवावं. पण आम्ही चालू ठेवले, पण त्यानंतरही कुठलाही पैसा रिलीज झाला नाही. आमच्या लोकांकडच्या डोक्यावर जीएसटी डिपार्टमेंट, बँक हे सर्व तलवार घेऊन उभे आहेत. आमच्या लोकांचे अकाउंट एन पी ए होत आहेत. आमचे लोक आपल्या स्टाफला पगार देऊ शकत नाहीये. या परिस्थितीमधला ला प्रदर्शित करण्यासाठी की आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने इमिजिएटली रिलीफ द्यावं. त्यांना जर लाडकी बहीणवर एवढा भरोसा असेल तर ठेवा, पण आमच्याकडे आमच्या आमच्यासाठी जे काय करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायची आहेत गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने आम्हाला पेमेंट द्यायला, इन टाइम पेमेंट द्यायला त्याची व्यवस्था करावी. त्यांनी पाहिजे बजेटमध्ये डिझेलवर रेट वाढवा, पेट्रोलवर रेट वाढवा किंवा आणखीन काय करा, पण पैसे मिळायला पाहिजे. त्याशिवाय पुढचं काम होऊ शकत नाही आणि आमच्या लोकांना रिलीफ मिळू शकत नाही.
तर की महायुती सरकार म्हणजे अ, मागच्या गेल्या सरकारमधले
हे बघा.
मी त्याच्यासाठी असं म्हणेल, दोन्ही सरकार यासाठी जबाबदार आहेत आणि दोन्ही सरकारनी फक्त हे जे सोशल कामं करतात, पॉलिटिकल घेण्यासाठी जे काही त्यांची योजना असतात त्यांच्यावर लक्ष दिलं आहे, पण आमच्या contractor ला च्या डोक्यावर तलवार ठेवून हे हे सर व्यवस्था केली आहे. ही अशी ग्राउंड रिअलिटी आहे.
गेल्या चार वर्षापासून जे
अ, काही घोषणा वगैरे देत असता का तुम्ही? नाही ना?
हो हो मोबाईलचं तुम्हाला देतो मी, तुम्हाला ट्रान्सफर नाही. निकेश होता इथे, जेवत वगैरे पण होता.
ते मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
contractor ची थकबाकी ही सगळी आम्हाला मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे.
पैसे आमच्या हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे.
महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी जे लोक जबाबदार आहेत त्या सर्व contractor चे पैसे निश्चित मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे.